परमेश्वर तालुका जिल्हा बीड मा परमेश्वर मामेश्वर ओढमारे बीड बीड जिल्हा धनंजय राऊत बीड महादेव केदार के कैलास तांदळवाडी बिल्ले बीड रागनाथ दामोदर निर्मळ बीड सगळा त्रास होत होता गरीब गुरु तैशील ला चक्र लागत होत्या कलेक्टर ऑफिसला चक्रा मारावं लागत होत्या कुठं बी चक्र माराव्या मारा लागत होता दहा दहा पाच पाच चक्रा पंधरा पंधरा चक्रा पहिलं काय होतं कुठं रोड नव्हते कुठं काही नव्हतं पाण्याचा खूप प्रॉब्लेम येत असायचं लोकांना टँकरने पाणी विकत घ्यावं लागायचं काय केलं सरकार त्यांनी कामं केले ना कोणते के रोडचे काम केले लोकाला घरकुल दिले मध्ये रोड झालेत रेल्वे रेल्वेचं काम चालू आहे शाळा बिळा रोड आहे बिड सगळे बांधून काढले आता तुम्हाला सांगतो सगळं मोबाईलवरच येत आहे ऑनलाईन आता टेन्शनच नाही गरिबा गुरुबाचे पैसे मोबाईलवर येतात कोणी खात नाही काय नाही काय नाही व्यवहार सगळे रोड सगळ्या लेकराच्या सुविधांना निघल्या दवाखान्यामध्ये सवलत दिली गरिबाला आता चिट्टीला चिट्टीला पैसे लागत नाहीत नंबर नाही तर नंबर हिथं तिथं पैसे देऊन आता सगळं व्यवस्थित शेतकऱ्याला दोन हजार रुपये दिले त्याच्यानंतर आतापर्यंत रस्ते पाहिले आपण कुठं जा कानाकोपऱ्यात जा भारतातल्या कानाकोपऱ्यात जा तुम्हाला रस्ता भेटेल जे की पहिलं नव्हतं सुधारणा केल्या ऑनलाईन कामं केले तर गरीबा गुरीबाच त्याच्यात बरे म्हणायचं बीट मध्ये सध्या रस्ते झालेले आहेत सिमेंट रस्ते झालेले आहेत आणि रिंग रोड मुळे किंवा बायपास मुळे बीडचा थोडाफार फायदा झालेला आहे रस्ते रस्त्याचे काम भरपूर झालीत लोकांना घरकुल फिरकुल देते दे, खरेच काम करते रोडचे काम येत सरकार चांगले काम करते आता उलट डेव्हलप झालं दहा वर्षात भरपूर रस्ते लाईट पाणी या सगळ्या समस्या या ठिकाणी नी? त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे पैठण जायकवाडी धरणातून गेवरायसाठी पाण्याची साठ कोटीची पाण्याची योजना आलेली या ठिकाणी पहिले खूप त्रास व्हायचे हो म्हणजे बाबा दावाखान्यात जायला अडचण यायची गावागावात सुविधा हो नव्हत्या आमच्या काळात तर आम्हाला बस नव्हती आमच्या गावात बस येते खूप काही सुविधा झालेल्या आहे आम्हाला पाण्याचा त्रास नाहीये कुठलं रोडचा त्रास नाहीये आता सगळीकडे खेड्यापाड्यात सुद्धा जर गेलो तरी कुठे काही त्रास नाहीये जे रांगेत लागेल ला ला आता लागेल डायरेक्ट पोस्टामधून काय ते पैसे आणि मोबाईल मधून डायरेक्ट पैसे पडतात काम चांगलं आहे रस्ते सुविधा पाणी जनतेला काय पाहिजे लाईट हे सगळं व्यवस्था आहे ही योजना मिळते तुम्हाला सध्या जर पाहिलं तर गावात आमचं तर खेडेगाव हो म्हटलं तर पाली पाली जलजीवन जलजीवनमुळे जी एवढा मोठा फायदा आहे ज्या वस्त्यांना वाड्या वस्त्यांना पाणी नव्हतं आज त्या वस्त्यांना पाणी जेणे इथून मागं जे टँकरने पाणी जायचं आज टँकरची गरज नाहीये जलजीवन अंतर्गत वाड्या वस्तील प्रत्येक घराला पाणी जाते त्यामुळं असं नाही की शहरातच विकास आहे पी एम किसान योजना पण भेटतात चांगल्या प्रकारे की पी एम किसान योजना भेटल्यात काहींना पीक विमा भेटलेला आहे सर्व काही चांगल्या शेतकऱ्याच्या बाबतीत पण चांगलं होतं गरीबाला अन्नधान्य फुकट आहे दोन वर्षे आणि त्यांना पगार चालू आहे शेतकऱ्याला सगळ्याला साठ वर्षाच्या नंतर त्यांना सहा हजार रुपये महिना चालू आहे लहान मुलासाठी मुली जर आता जन्मल्यात तर मुलीसाठी योजना काढली एक लाख रुपये त्यांच्या शिक्षणाला लग्नाला दिले मला दोन जुळव मुली माझ्या नाती लेकाला हा घरकुर आम्हाला आधीच मिळालेला आहे रमा योजना मध्ये माडा कॉलनी मध्ये फुकट झाली की आम्हाला की आयुष्यमान भारत आहे बाकीचे परत आभा कार्ड आहे राशनचा आहे संदर्भातील किंवा निराधार योजनेचा आहे काम भरपूर गव्हर्नमेंटने ते पीएम किसानचा लाभार्थी आहे आणि जे काही गव्हर्नमेंट कडून पीक कर्ज दिलं जातं त्याचा लाभार्थी आहे परत विमा भेटतो त्याचा लाभार्थी आहे राशन भेटतो राशन घरकुल भेटलं मला पीएम किसान योजना चालू आहे गॅस चालू आहे योजना साराच मला घरकुल भेटलं पुन्हा दोन हजार रुपये पीएम किसान योजनेचे भेटते राशन फुगट आहे स दवाखान्यात फुकट आहे सार योजना हे, हे, हे दे दे ला ला ते रस्त्याचे काम हे ते चांगले झाले पाच लाखापर्यंत नियम आहे ते कार्ड आयुष्यमान भारत कार्ड लोकांना राहिलं घर नव्हते घरकुल योजना लाभ पाच लाखापर्यंत इलाज फुकट फ्रीमध्ये केला परत पुरे मुलींना शिक्षण फुकट केलं परत रस्ते सिमेंट रस्त्याचं प्रोजेक्ट चांगले एकदम आमच्या बीडला रेल्वे येत नव्हते पूर्ण बजेट दिलं त्याचे पंतप्रधानांनी राशनचं केलंय रोडचे काम झालेले घरकुल ते सगळं भेटलेलं आहे पण आम्हाला सरकारी पगार योजना हँडिकॅप राशन दिलं घरकोल दिले गॅस फ्री दिला पण नगरपालिकेचे ते जो अनुदान येतो तो पण मिळतो सगळी एक नंबर योजना आहे राशन हा राशन मिळतं फुकट राशन मिळतं सरकार कशी वाटली तुम्हाला ही सरकार चांगली एकदम चांगली आता बरं आहे आता बर आहे चांगले सरकार चांगले काम करते ना चांगली आहे सरकार आता कोणती सरकार आली पाहिजे निवडून मोदी सरकार मोदी सरकारच येणार मोदी शिवाय पर्याय नाही त्यामुळे एकदा मोदी आम्हाला वाटतं आलेला मोदीचा मोदी सरकारच येणार आहे मोदी मोदी सरकारच यायला पाहिजे मोदी मतदान करणार नाही पण आम्हाला वाटतं की मोदी सरकार चांगलं आहे चांगलं राहावं माझ्या इच्छा नाही तर मोदीच आली पाहिजे मला वाटतं की सरकार मोदी सरकारच यावा बीजेपी तर आम्हाला कधी बी पंतप्रधान मोदीच पाहिजे मोदीला पाहिजे बीजेपी आली पाहिजे मोदी सरकार आले पाहिजे कमळाचे बटन दाबा भाजपाला विजयी करा